माझ्या कानातले हे मला हे मला सोन्याचे कानातले घेणार आहेत.
आता आलोय आपण ज्वेलरी शॉप मध्ये, सोन्याच्या दुकानामध्ये. हा.
एवढा वेळ लागायला किती वेळ लागत असेल ते भरायचं म्हटलं, ते ठेवल्याला बघूनच घ्यावं असं वाटतं. हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि काय होतं, नकली कानातलं घातलं ना की ते जखम झाल्यासारखं आणि पस व्हायलासारखं होतं. आणि रेग्युलरचं माझं जे सोन्याचं आहे तर त्याचं झालं असं, ते गुंड असतात ना तसे टॉप्स ते आहेत, पण त्याचं मागची पूर्णी हरवलेली, त्यामुळे ते करणंच होत नव्हतं. तर बघू आज आता थोडासा वेळ मिळाला तर जाऊन यावं म्हणते आणि त्या पूर्णा पण घेऊन याव्या. बघूया कसं काय होतं. आई जाऊन येते मी, ते कानातलं पण घेऊन येते. त्याला साडेपाचलाच असते.
मला वाटलं आज दुसरा दिवस आहे, चुकून म्हणालो सहा सहा सहा.
हम्म.
<laughs> होय हो, सोनाराच्या दुकानात नेणार आहेत आज.
हा. हो.
काय घेत आहे, किती तोळ्याचं?
पूर्णी येणार आहे पूर्णी.
देवा, सोन्याची का नकली?
<laughs> नाही ग.
सोन्याची
नाही, डुप्लिकेट आता ऍडजस्ट कर जा बा का.
नकली.
अं, मोठा होईल ना त्यावेळेस घेतो काय पाहिजे ते.
आता छोटे आहेत का?
हो, गरीब आहे ग.
काय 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 मला वाटलं
ज्यावेळेस बँक बॅलन्स होईल चांगलं त्यावेळेस घेईन की सोन्याचं.
बर.
पण तुला तेवढ्या अपेक्षा नाही माझ्याकडनं, समजदार आहे, त्यामुळे बरं आहे नशीब माझं.
हो का, हो का, बर बर.
हो.
स्त्रीला पण क्लासला सोडायचं होतं, त्याला क्लासला सोडून मग आम्ही ते बाकीचं जे आहे भाजीपाला आणि दुसरी कामं ते पण करू, है ना.
हो.
माझं होमवर्क दिलाय स्कूलमधून.
हां,
होमवर्क दिलाय.
होमवर्क आहे की
हं.
काढले हो, चेन काढली गाडीची.
काय ते
चावी.
सायकलची चेन काढली,
चावी.
<laughs> हो काढली, चला.
चावी काढली का?
नाही.
नाहीतर हे चालू करायचं पोड ग.
चल चल चल.
काय नाव आहे श्रीचं? नाव काय? होय,
हम्म.
ते नाव काय माहिती का?
हा, काय नाव आहे?
शीला.
काय काय नाव आहे?
शीला शीला.
शीला. हा, हा. हा, हा.
संपलेला तर भाजी घ्यायला आलोय आता. अर्धा पाव बस होता आपल्याला, जास्त
पावशेर द्या हो.
तेव्हा घेऊन जायचं चाललं आमचं चाललं.
काय ते दाखव ना, खूप दिवसानंतर चवळी.
चवळी चवळी
हा, हा. अंजीर द्या ना, पावशेर द्या.
तर ते काय होतंय, नाचते लगेच. नको पावशेर द्या. भेंडी वीस रुपयाला पावशेर. ठीक आहे. मेथी देऊ? द्या ताजे.
घ्यायची का? होय. पाकडी कशी दिली?
करडीची, करडीची खूप टेस्टी होती याची भाजी बरं. <laughs> हो, खूप आवडते.
करडा. आपल्यात करडीचं तेल असते ना.
करडी पण असते, सगळंच असते, पण काय करणार इथं काय आहे. ठीक तू घरी.
मेथी डाला दोन, कोथिंबीर, शेपू, पापडी वीसला पावशेर आहे. शेपू. मसाले घ्यायचे होते, खडा मसाला थोडासा, आणि किती छान पद्धतीने लावले दाखवते मी तुम्हाला.
हम्म.
हे कशी लावली?
वीसला तीन, वीसला तीन प्लेट.
हे घेऊया आपण. हे वेळ लावायला किती वेळ लागत असेल?
लागतं की अर्धा तास.
हम्म.
सगळं भरायचं म्हटलं
हम्म.
ते ठेवल्याला बघूनच घ्यावं असं वाटतं.
आणि काय?
मला खरेदी झाले, निघू आपण.
हम्म. हम्म. <laughs>
एक ताई भेटल्या होत्या आपल्या युट्यूब family मेंबर. ऍक्च्युली त्यांनी जसं पाहिलं ना, त्यांचे डोळे भरून आलेले आहे ना, किती इमोशनल झालं होतं तर इतकं विशेष वाटलं मला.
हो, खूप खूप. आणि त्या काय म्हणल्या मला, शेवटी मी प्रयत्न ठरवलं.
श्रीच्या शाळेत, श्रीची शाळा मला माहिती झालेली म्हटलं,
हा, मग त्या स्कूल व्हॅन मधून मी घरी येणार आहे भेटायला.
असं ठरवलं होतं म्हटलं, पण बघा ना बरं झालं आज तुम्ही भेटलात म्हणून.
<laughs> योगायोगाने भेट झाली.
किती इच्छाशक्ती ना.
तेच ना, खूप प्रेम करता तुम्ही त्याच्यामुळे.
आणि त्यांनी किती श्रीचा कुठून कुठून पत्ता काढला बापरे.
हो ना.
त्यांच्या शेजारच्या पोलीसमध्ये यांच्याच डिपार्टमेंटला आहेत, तिथं त्यांनी चौकशी केली की म्हणजे श्री तुमच्या मुलाच्याच शाळेत आहे का, तर मग ते कन्फर्म झाल्यास मग त्याच्या स्कूलमध्ये जाऊन त्याच्या व्हॅनमध्ये ड्रायव्हरला रिक्वेस्ट करून आमच्या घरी ते येणार होतं असं म्हणत होता.
हम्म.
सो मला आश्चर्य वाटतंय, इतकं प्रेम बापरे. रोडवरती असल्यामुळे इथून गाड्या जात होत्या आणि त्यामुळे मग आवाज माझा येत नव्हता, कारण खूप जोरजोरात हॉर्न दिलेले आवाज येत होते, त्यामुळे मग मी इथं व्हॉइस देते आणि त्या ताईंविषयीच मी इथं थोडक्यात सांगत होते.
नाही, कसं आहे, सारखे सेम विचाराचे लोक एकत्र आले आणि त्यामुळे कसं ते आपुलकी वाढत असते.
ते तर आहे हो, पण इतकं बघा ना म्हणजे आपल्यासाठी पळत आणि कुणाच्या डोळ्यात पाणी येईल मला सांगा.
हा, म्हणजे शूट घेतला नाही पण ते अक्षरशः त्यांचे डोळे भरून आले होते.
हा म्हणजे त्या खूप इमोशनल झाल्या होत्या.
हा, आणि त्या ताई मला एकदा बंदोबस्ताला भेटलाय ना, सांगितलं बंदोबस्त होता माझा.
हो हो हो, पण तेव्हा पत्ता विचारायचा राहिला म्हणून होता.
हा. <laughs> हो.
चला आता ज्या मेन कामासाठी आलोय आपण, माझ्या कानातले, हे मला हे मला सोन्याचे कानातले घेणार आहेत.
आता आलोय आपण ज्वेलरी शॉप मध्ये, सोन्याच्या दुकानामध्ये. हा, कानातले नाही, पुढे बघा आता.
चला चला.
येणार आहेस म्हटलं.
किती छान आहे.
होय, आपल्याला ना लागत नाही म्हणतात ना,
हम्म हम्म.
हा हा, ते त्यासाठी वापरलं.
ते काय म्हणायचं, वजन केलं किती झालं त्याचं?
ते सहाशे पर्यंत जाते. सहाशे साडेसातशे.
हे अडकत वगैरे नाही ना?
नाही नाही, काय नाही.
काही काय नाही अडकत.
बाळांच्या हेनच बनवलेलं असतं.
अशी थोडी हेल्दी आहे ती, त्यामुळे मग थोडस मोठं असलं तर बरं, म्हणजे ऍडजस्टेबल असावं.
त्यात शक्यतो ॲडजस्टेबल नसतं.
ऍडजस्टेबल लहान बाळांना शक्यतो नसते.
ठीक आहे,
ही अशी साईज होईल जरी हेल्दी असली तर ते
हे जरा वजन करा बघा.
कुठले?
हॅलो, स्कॅनर पाठवलाय बघा, तीनशे रुपये पाठवा.
ते जादा जाणार.
बरं.
अरे आल्यावर बघा.
दुसरे पण दाखवा काय डिझाईन. हे असू दे. आणि अशी जाडजूड आहे.
कमीच करून सांगितलं.
हे कितीला बसणार?
नको भले पाचशे पर्यंत बजेट होणार ते.
बघा वजन करून.
हे घेऊ काय?
घे, तुमचंच केलंय.
हे बांगडी टाईप आहे.
हम्म.
हे हे बघू, हे हे सॉफ्ट आहे ना?
कुठं राहताय तुम्ही?
आम्ही इकडे वरती.
जीवबाना ना?
जोबाना.
हां, हे खोलून बघू ना.
बघा.
छान आहे, सॉफ्ट आहे, म्हणजे अडकणार नाही
हम्म.
नाही.
वगैरे.
हम्म.
याचं वजन बघा बरं.
अशा अशा बांगड्या पण करतात. त्या पण नाही
अरे घरी आहे मुद्रा.
ते मुलं कसे तोंडात वगैरे घालतात ना
हम्म, नाही, त्याला काय प्रॉब्लेम नाही.
हे साडे
आणि ह्याचं
ते लहान बाळ.
क्यूट आहे की.
छान वाटतंय.
होय, हे कितीत बसतंय बघा. छान आहे की. हे daily वापरू शकतो का आपण?
चांदीच आहे.
ऍडजस्टेबल आहे,
हम्म.
पैंजण आहे. आता खूप आलाय याचा ट्रेंड.
हो हो.
मध्ये पण भरपूर आहे.
आता चांदीमध्ये मिनी मंगळसूत्र पण आले, तो पण ट्रेंड आला.
हो, ह्याचं कसं झालंय माहिती का दादा, हे हे आहेत ना दांड्या याच्या, ह्या कानाचे माझे चोबे छोटे आहेत आणि मागे खूप जास्त झाले ते, म्हणजे रेड.
हम्म.
आणि याचं ते तोडलं सोनं तर ते बेस म्हणजे वापरात पण येणार नाही
वापरत नाही. हा,
हा.
असं.
काय तसं काय प्रॉब्लेम येत नाही.
ते.
तर ज्या कामासाठी आलेलो ना तर ते घेतलंय आणि याला फिरक्या पण हव्या होत्या. शिवाय मागच्या त्या गुंड्या ॲडजस्टेबल दादांनी सजेस्ट केलं. बघू आता कसं काय होतं ते, नाही तर शेवटी तर मग ते कट करावंच लागेल.
नाही, तुम्हाला जर त्रास वाटत असेल, म्हणजे पाठीमागे लागत असेल तुम्हाला किंवा काय, तर मग तुम्हाला देतो ते कट करून.
हां हां ठीक आहे ठीक आहे, बघू वापरून बघू आपण आणि नंतर काय करू.
वापरून बघा.
आणि अजून काहीतरी घेतलंय, कुणासाठी घेतलं एवढं छोटंसं ते गेस करा, कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसं तर खूप लवकर जाणं अपेक्षित होतं, पण गोष्टी एवढ्या सगळ्या मध्ये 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 काही ना काही होत गेलं, त्यामुळे आता जवळपास सहा महिन्याचा कालावधी लोटलाय. मी तर म्हटलं की वाढदिवसाला जायचं होऊ नये,
<laughs>
त्यामुळे आता जायचंय. तर त्यासाठी छोटंसं गिफ्ट पण घेतलंय. तर कुठे जायचं काय ते कमेंट बॉक्समध्ये गेस करा, बघू तुमच्या लक्षात येतंय की नाही ते. चला आता निघू आपण.
बिल.
किती झालं बाबा? हा चला, आणलं भाजीपाला वगैरे भरपूर. भाजीपाला
शेंगा
आज लय भारी आणले काय काय तुमच्या आवडीच्या भाज्या आणल्यात आज
काय आणलंय?
ठीक आहे.
तुमच्या लेकीनं.
होय,
काय सांगा बरी?
कोणते
ही करडी
करडी कशी वाटते करडी?
लय भारी
हा, आवडती का?
आवडती.
अजून काय आणले माहितीये का?
हम्म.
चवळीच्या शेंगा.
अरे वा.
चवळी लांबडी असते ना, त्या चवळीची भाजी लय छान.
हा, लय जुनं जुनं सगळं वाळव.
चवळी बी आणली, जरा
हा,
हा, नाही थोडं चेंज व्हावं ना त्याच त्याच भाज्या, नुसते पालक आणि मेथी
वेगळं. दरवेळी तेच ते होत,
बदल बदल
त्यापेक्षा.
जरा वेगळं.
चांगलं आहे.
हम्म, निसून निसून आणले की आज.
लय हुशार.
हा.
चवळी त्यांनीच घ्यायची म्हणायचे.
होय. मग ती बी तुझ्या इतकंच हुशार आहे.
यामध्ये काय ते नेक्स्ट व्लॉगमध्ये मी दाखवेन, जेव्हा आपण तिथं बघायला जाणार आहोत तेव्हा. आता अगोदर
हम्म. ही
हे माझे अगोदरचेच आहेत ग, पण ह्याला पूर्णी नव्हती आणि त्यांनी मागणं हे दिले त्याला गुंड्या.
हं, त्याला हं,
हे गुंड्या वापरल्यास मोठं वाटणार नाही म्हटलं. त्यांना जर वाटलं तर मग कट करून ते देतात म्हणजे परत कधी वापरायचं असेल तर होतं मग क- कुठल्या ह्याच्यामध्ये दागिना बनवताना वगैरे त्याचा वापर करा.
हं, हं. ती तुकडा निघालेला टाकता येईल त्याच्यात.
हां, मग करून घ्यावं म्हटलं, लय लांब व्हायला ते मला.
ही दांड लांब आहे आणि चुब निवड चुन चुन.
हां, <laughs>
माझ्या का कान नाही तर तुझं कसलं कान आहे तर?
माझ्या पप्पा पप्पांसारखे,
हा, कानाला त्यांच्यावर गेलीस.
हम्म.
भैयाचे आणि माझे दोघांचे बी तसेच आहेत.
होय, आणि माझे कान माझ्या वडिलावर आहे.
आणि श्रीच्या आईवर आहेत.
होय,
श्रीचे पण कान चेहऱ्यापेक्षा मोठे आहेत त्याचे.
हो.
लय मोठे आहे तू.
ह्यांचे कान तेवढे नाहीत, ह्यांचे कान अजून तेवढे नाही तेवढे श्रीचे आत्ता कान आहेत.
त्याच्या तर श्री श्री ग आता बाई त्याच्यात श्री गणेशासारखे आहेत, माझ्यासारखे बी नाहीत.
असे असे तरी त्याला ना
असे सुपावणी मोठे मोठे.
हा.
अक्का मला सारखं म्हणजे टोपडं बांध ग, टोपडं बांध, कान चुपून राहतील त्याचे बाहेर येऊन.
हा, असं चोपावं लागतंय. हा, बाहेरच आहे तर.
गव दिष्ट लागेल, बस झालं कौतुकाला.
हा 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 दिष्ट लागायसारखाच आहे होती.
<laughs> आता ह्या भाज्या वगैरे आहेत ना, मला सध्या काहीच टेन्शन नाही आई असल्यामुळे, कारण काय करते ती बसलं टीव्ही बघत बघत निवडत बसणार,
निवडीत
कोथिंबीर वगैरे खुडून ठेवणार.
मग ती वेगळं सॉर्टिंग करणार, मग ते पेपर खुडून ठेवायचं, मग ते पेपरमध्ये फोल्ड करायचं आणि मग कॅरी बॅगेत घालून ते फ्रीजमध्ये ठेवते,
म्हणजे राहतंय लई दिवस,
हम्म.
म्हणजे ते खूप दिवस जाते.
नासत नाही.
आणि आई नसली ना ह्या सगळ्या गोष्टी
नाहीतर कॅरी बॅगेत ठेवलं लगेच नासते, लगेच नासते.
खराब होते. हम्म.
करायच्या म्हटलं की असं होतं की हे कधी करणार आता ते
आणि हे तुला लय आहे ग काम हे दुसरं व्हिडिओच्या कामानं ही होत नाही, नाहीतर माझ्याहून तू सुगरण नाहीच आहे.
<laughs> नाही नाही
हम्म.
स्वच्छ त्याला चॅलेंज आहे का तुला?
हम्म.
मा- मला सुद्धा राहिलं नाही तेवढं सांगते.
तुझ्या वयाच्या मानाने तू खूप ऍक्टिव्ह आहेस, आहे की नाही?
होय.
हो ना.
तुम्हाला काय वाटतंय?
आता काय आमच्या वयातले लोक लगेच थकून जातात हो.
थकले.
तर आता श्री पण यायची वेळ झाली आहे, त्याला क्लासला सोडूनच मग आम्ही गेलेलो. तर बाकीची खरेदी वगैरे पण झाली आणि जे छोट्या बेबीसाठी घेतलं ना तर ते कुणासाठी आहे काय ते नंतर मी तुम्हाला सांगेनच, आत्ता तुर्तास नकोच. पुढे तुम्ही नेक्स्ट अपकमिंग vlog पाहिल्यास लक्षात येईल. आणि आई लगेच लागली कामाला बघायला, बघा
<laughs> बसले बसले तर कामच असते.
भाजी निवडायची,
उगाची बस, हं, उगाची बसावं ती निवडून ठेवावं.
मालिका बघत बघत चालू झालेलं आहे. <laughs>
होय.
मला तुला काहीतरी गुड न्यूज द्यायची.
काय गुड न्यूज आहे
सांग.
काय ग?
सांग, तू सांग,
तू सांग. तू तर सांग.
कोणती गुड न्यूज?
सांग.
मला कसं माहित असणार तुला काय अपेक्षित आहे ते?
सांग.
गुड न्यूज होती
सांगते.
हं?
सांगतेच.
तू सांग की काय
मी कर्सिव शिकलो.
शिकलास करशील खरंच?
कॅपिटल ए आणि स्मॉल ए.
सिरियसली?
सिरियसली.
मग मला काढून दाखवायच्या.
हा.
भात वगैरे घाला मग बसला काय खायचं ते हे करू द्या. माझं तर काय नाही, मला ज- जागा नाही पोटात.
आणखी स्मॉल ए.
छान छान. <laughs> आता पुढचे अल्फाबेट्स पण शिकायचे. ओके,
वाढदिवसाला पण.
कुणाचा आहे? प्रणवीचा.
हम्म.
आणि बघा तोंडाला बिकी लागली रे. <laughs> सोडायला येऊ का?
इकडे बघ.
जा. त्यानंतर मी किचनमध्ये गेले, तोपर्यंत आईने सगळ्या भाज्या निवडून ठेवल्यात. दिसत असेल भेंडी वेगळी सॉर्टिंग केली आहे. त्यानंतर उद्या बनवण्यासाठी लगेच रेडी असावी ह्या हिशोबाने करडीची भाजी पण निवडून ठेवली आहे. कोथिंबीर निवडली आहे. कोथिंबीर मार्केटमधून आणल्याबरोबर ती कधीच मला धुवू देत नाही. तिचं म्हणणं असतं की ती मग अशी चिखलासारखी होऊन जाते फ्रीजमध्ये ठेवल्यास, त्यामुळे मग ती निवडून घ्यायची, त्यानंतर एका छानपैकी पेपरमध्ये गुंडाळून मग कॅरीबॅगमध्ये वगैरे बांधून ती ठेवली तर ती व्यवस्थित राहते. आणि हे चवळी वगैरे धुवून ठेवली तरी चालते. आणि गाजरं वगैरे पण आणलेत. खरं तर खूप महाग आहेत सध्या, पण ठीक आहे, टिफिनला वगैरे स्त्रीला द्यायला आपल्याला लागतं स्नॅक्समध्ये. त्यानंतर खारे शेंगदाणे ते पण आणलेत, आईला पण आवडतात आणि विशेष म्हणजे स्त्री पण आवडीने खातो. तर अशा पद्धतीने भाज्या निवडून झाल्यात. तुम्ही काय करता आठवडाभराच्या भाज्यांचं कसं व्यवस्थित सॉर्टिंग करतात ते पण मला सांगा, जेणेकरून मला पण आयडिया येतील. आणि त्यानंतर वहिनींचा गावाकडनं फोन आलेला. शौर्य चिकूला बोलल्यानंतर मग आई वहिनीशी गप्पा मारते आता.
पाहिजे होतं. हं. त्याला कोण आहे एवढ्या आबाळाखाली ग? हाय का कुणी असं स्वतःच धराय बोट लावून हाय का?
कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग ते सांगा कमेंट बॉक्समध्ये. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.